सुनते हैं जब प्यार हो तो दिए जल उठते हैं, तन में मन में और नयन में दिए जल उठते हैं. आजा पिया आजा हो, आजा पिया आजा, तेरे ही तेरे ही लिए जलते दिए बितानी ते.
नमस्कार.
घर जरी गोपीतांबर फाडून द्रौपदीचे बंधू नारायण.
आज भाऊबीजेला भाऊ आला होता. ओवाळणी. आता बघूया कोळंबी मसाला. हे आमची ओवाळणी झाली. भाऊ त्या दिवशी नाही, त्याच्या दुस तिसऱ्या दिवशी आला. आता हा आपला कोलंबीचा मसाला बघूया आपण. कोळंबी मसाला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि काजू, कोथिंबीर, मिरची मिरची दोन घ्या फक्त, आणि थोडा एक दोन चमचे खोबरं. कोलंबीला मीठ, मसाला, अद्रक, लसूण सगळं लावून ठेवलंय. आता कढईत आपण ठेवून तेल घालूया. आपला मसाला बारीक करून घेतलाय. आता तेलावरती छान आपण परतूया. भाऊ आला, मग कोलंबीचा रस्सा केला, सुरमई फ्राय केली, कोलंबी भात बनवला. आता मेथी घातली, कढीपत्ता घातला आणि आपला बारीक केलेला मसाला सगळं होतं ते आपण एकत्र बारीक केलं. कधी पण कोलंबीचा र काही कराल, म्हणजे तुम्ही लाल मिरची वाटून करा कसे, पण मेथी फोडणीला घाला, खूप म्हणजे चांगलं लागते. मेथी फोडणीला घालायची, छान मस्त वास येतो आणि चव पण छान लागते. कढीपत्ता, मेथी, आलं लसूण वगैरे आपण सगळं त्या मसाल्यातच घेतलं होतं. आणि आता थोडं कच्चा आपण बारीक केला, त्यामुळे व्यवस्थित त्याला फ्राय करूया. आता तिखट घातलं, दोन मिरच्या घातल्या होत्या. आता तिखट किती घालायचं ते अंदाजाने तुम्ही घाला. छान मसाला परता.
तर जास्त मसाला फ्राय करायला वेळ लागतो. बाकी बघितलं तुम्ही, कांदा टोमॅटो घेतले, फटफट फटफट कापले, कोथिंबीर घेतली, मिरची घेतली, आलं घेतलं, लसूण घेतलं, चार पाच काजू. आता क्वांटिटी किती आहे त्याच्यावरती तुमचं अवलंबून आहे. मी पाच सहा काजू घेतले होते. आणि मस्त परतूया आपण मसाला. त्याला थोडा वेळ जाणार आहे तुमचा, बाकी यात काहीच नाही करायचं. तुम्हाला बटाटा ऑप्शनल आहे, हवाय तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण कोलंबीमध्ये बटाटा छान लागतो. आता भाऊ भा येणार होता, मग त्याची वाट बघते. तिथून माझं हळूहळू काम चालू आहे. येता येता त्याने थोडा लेटच केला, पण ठीक आहे, हरकत नाही, येईल तो. तुम्हाला भाऊबीज दाखवते. भावा बहिणीचं नातं खूप छान असतं. भावा बहिणीचं, बहिणी बहिणीचं नातीही खू-, सगळीच खूप छान असतात. मी तर खूप नात्याला मानते, म्हणजे खूप छान असतं. बाबा ना, तक्रार ही सगळ्या नात्यात असते. सगळ्या नात्यात कशाला, एका घरात चार माणसं तक्रारी, तक्रार येणारच. नवरा बायको असू दे, बहीण बहिणी असू दे, भाऊ बहीण असू दे, आई मुलगी असू दे, तक्रार असतेच. कारण स्वभाव वेगळी असतात ना, वेगळी स्वभाव असतात. हे थोडं लाल तिखट घातले. तुमच्याकडे सुकी लाल मिरची असेल तर ती थोडी त्याच्यात घाला. आम्ही पाच बहिणी एक भाऊ, त्यामुळे भाऊ लाडका. कुठलाही काही प्रसंग असो, आम्ही पाच जण अगदी सहा जण एकत्र येऊन निभावतो. कुठलाही एक म्हणजे एक विषय घेतला की त्याच्यावरती आम्ही सहा जण सहा पद्धतीने बोलतो. कोणाचं एकमत नाही होत, प्रत्येकजण वेगळं बोलतो. पण आम्ही एकत्र आलो ना की तुम्ही नाही बोलणार की हे एका विषयावर ह्यांची मतं वेगळी होत असतील. प्रत्येकाचं मत, एक विषय घेतला तर प्रत्येकाचं मत वेगळं असतं.
हे सगळीकडे चालतं, पण बहीण भाऊ एकत्र अगदी खूप म्हणजे ते वेगळंच नातं असतं. किती भांडले किती तरी ते एकत्र आले की ते माहीत म्हणजे कळणारच नाही कोणाला की आपण बघा मसाला छान भाजलाय, मस्त फ्राय झालाय आपला मसाला. कलर बघितला ना तुम्ही, आपण तेलात घातलं तेव्हा कसा होता, आता आपला मस्त मसाला झालाय. असा मसाला छान फ्राय झाला ना की कुठल्याही डिशला खूप छान चव येते. झालं मस्तपैकी. आता आपण ह्याच्यात गरम पाणी घालायचं. काय तुम्हाला गरम मसाले काय हवंय चवीचं ते टाका, नाहीतर नाही टाकलं तरी कोलंबी आहे ती, तिला तर खूप चव असते. मस्त. कधीपासून भाऊ येतोय सारखी वाट बघतेय, म्हणजे डोळे अगदी म्हणजे दाराकडे येतोय आता, येतोय आता. कोणी येणार असेल तर कसं असतं ना, आणि त्यात भाऊबीजेला भाऊ येणं म्हणजे खूपच छान. आत्ता सगळे प्रवास इझी झाले, सगळ्यांकडे गाड्या आहेत, नाही मग ओला आहेत, रिक्षा आहेत, सगळं आहे. पण ह्या सणांनी तेव्हा जे डोंगर डोंगर चढून पायवाटाने चालत येणारे भाऊ होते, डोक्यावर बहिणीसाठी काही भेट घेऊन चालणारे भाऊ होते. जर अहो हे सण नसते तर हे भाऊ ह्या बहिणी वर्षातून तेव्हा एकदाच भेटणारे. या सणांमुळे पायपीट करत डोंगर दऱ्या पलटे करत भाऊ भेटत होते, येत होते. तेव्हाचं काय सण असेल सांगा तुम्ही, इतक्या लांबून भाऊ येणार. मी तर म्हणते एवढं डोंगर दऱ्या पार करून येणार तर त्याला पाय धुवूनच घरात घेत असतील बिचारे. पहिल्यांदा पद्धतच होती गावाला बघा, पहिल्यांदा काय अजूनही आहे. आमची मामी आहे, पाय धुवायला कधीही आता गेलो तरी तांब्या घेऊन येते पुढे. अगं आता पाच मिनटं बसायचं आणि जायचंय, पण ते तांब्या घेऊन येणार पाय धुवायला, चप्पल काढायची, पाय धुवायचे. अजूनही खूप छान पद्धती होत्या हो. आणि त्या प-, पूर्वीच्या पद्धतीमध्ये ना जिव्हाळा होता. आता कोलंबीमध्ये आपण पाणी घातले छान, आपल्याला किती हवं तेवढं, कसं पातळ हवंय काय ते बघा.
म्हणून हे दिवाळी, गणपती, आता गणपतीत महिना महिनाभर मुली नवीन लग्न झालेल्या येणार, मंगळागौर हे ते, गौरीपूजन, वौसे सगळं. तेव्हा खरंच ह्या सणांची गरज होती हो. सगळ्यांना एकत्र येण्यासाठी ह्या सणांचीच गरज होती. आनंद आणि एकत्र येणं, नातं. बहिणी, कोणाची बहीण यायची, जिला कोणी नाही मग बहीण आणायची आपल्या गावाला, आपल्या बहिणीला, असं सगळं होतं. कोणाची कोण हो आत्या वगैरे येऊन राहायच्या. आता आत्या कोणाकडे येत आहेत का? स्वतःच्या बहिणी येताना मुश्किल, तर आत्या येऊन कधी राहणार यांच्या? खूप. पण आमचा भाऊने आम्ही बहिणींचं, आत्या, मावशी हे सगळं पण छान निभवतो तो. म्हणजे त्याच्याने जेवढं होतं तेवढं तो निभवतो. थोडी कस्तुरी मेथी गरम करा आणि वरून घाला. बघा आपली कोलंबी किती छान झाली आहे, मस्त झालेली आहे. कोथिंबीर घातली वरून. आता नाही जमली तर पुन्हा कधी भाऊ येईल तेव्हा करून वाढा, खूप छान होते. आणि थोडीशी भाऊबीज बघा, मस्त आपलं कोळंबी मसाला. काही करा, चपाती करा, पराठा करा, फुलका करा, भाकरी करा, भाकरी बरोबर तर एक मस्तच लागते.
आता आला फोन
वाट बघता बघता फायनली आले.
साडेनऊला. हा मग ठीक आहे, मग तोपर्यंत पोहोचेल मी. हम्म.
तू निघताना फोन कर, आम्ही निघू इथून.
मग तू लगेच निघणार आहे का? थांबणार नाही?
अजिबात नाही. पैसे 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 काय होते?
कोण आहे?
रात्री राहिले, आता सकाळी निघाले, कारण चौथी बहीण येणार आहे तिकडे.
कशी वाटली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय चाललंय जीवनात छोटं मोठं ते दाखवते तुम्हाला. थोडंसं त्याच्याबरोबर बाहेरपर्यंत गेली आणि मग थोडी चालले सकाळी जरा.